सांगाल तुम्ही आता अ, इथं प्रोडक्ट घेऊन आलेला आहात, कुठून आला आहात?
माझं नाव आहे उज्ज्वला प्रकाश आजबे. दिनेचर संय सहाय्यता समूह, खापरपांगरी, तालुका जिल्हा बीड इथून आलेली आहे. तर आमचे पंधरा ते सोळा प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये आमचं घरगुती लोणचे आहेत, जसं की आंब्याचं लोणचं आहे, लिंबू मिरचीचं लोणचं आहे, मिरचीचं आहे, गुळाचं आणि लिंबाचं आहे आणि स्पेशल मिरचीचं पण आहे. तर आम्ही हे लोणचे अगदी घरगुती पद्धतीने बनवतो, जसं की मशीन मेडचा कुठलाही याच्यामध्ये वापर नाही. पूर्ण हे प्रोडक्ट हँडमेड आणि होममेड प्रकारचे आहेत. आणि दुसरा जे आमचा हा पापड आहे, तर हा आमचा पापड जो आहे तो हँडमेड आणि होममेड पापड आहे. आमच्या वीस वीस महिलांचे गट तयार करून आम्ही हे पापड आमच्या घरगुती पद्धतीने बनवत होतो. ही आमची चकली आहे सर. तर या चकलीचं असं वैशिष्ट्य आहे की बारा महिने अं, ही चकली आपल्याकडे चालते. तर ही चकली सुद्धा आम्ही भाजणीपासून तयार केली आहे. जसं की विविध प्रकारच्या डाळी आहेत, त्या डाळीची भाजणी करून त्याच्यामध्ये मसाला वापरतो आणि त्याच्यापासून ही आम्ही चकली बनवतो आहेत. आता हे मॅजिक फुटाणे आहेत सर आमचे. तर ह्या फुटाण्याचं एक वैशिष्ट्य आहे, तर साधारण फुटाणे कुठेही तुम्हाला दुकानामध्ये वगैरे भेटतात, पण ह्या मसाल्यापासून बनवलेले फुटाणे आहेत आमचे. हे पण आमचं घरगुती हँडमेड आणि होममेड प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर सर आम्ही हे तिळगुळाचे लाडू वगैरे घरीच बनवतो. तर हे गुळ पूर्ण सेंद्रिय गुळ आहे सर. घरच्या पद्धतीनेच आम्ही हे अं, बनवतो. शेतातीलच तिळ आहे, तर तिळापासून आणि गुळापासून हे लाडू बनवलेले आहेत. हे आमचं आंब्याचं लोणच्याचं प्रोडक्ट आहे. आठ ते दहा प्रकारचे आमच्या लो- लोणच्याचे प्रोडक्ट आहेत. हे पण घ- आम्ही घरगुती पद्धतीनेच बनवतो. तो हा वडा आहे सर, जे की सांडगे वगैरे म्हणतात. घरगुती आमच्या महिला या अं, डाळीपासून, जसं की हरभऱ्याची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, उडीदची डाळ आहे, याच्यापासून आम्ही हे बनवतो. ही आमची हळदी आहे सर. ही सेंद्रिय हळदी आहे आमची, जे ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेली. हा कांदा लसूण मसाला आहे. तर हा सुद्धा आम्ही घरीच आमच्या महिला ब- बचत गटाअंतर्गत आम्ही बनवतो. तर ही आहे आमचा काळा मसाला, हा पण आम्ही घरीच बनवलेला आहे. असे पंधरा ते सोळा प्रोडक्ट आहेत सर. याचे मार्केटिंग आम्ही जसं की आता हे अं, असे विविध प्रकारचे प्रदर्शन वगैरे लागतात, त्या प्रदर्शनातून आम्ही अं, आमचं प्रोडक्शन करतो. तसंच आम्ही घरगुती पण घरोघरी जाऊन याची आम्ही माहिती देऊन आम्ही स्वतःच प्रोडक्ट विकतो. तर अं, हे जर तुम्हाला प्रोडक्ट पाहिजे असतील तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सदोतीस बत्तीस बारा. या कॉन्टॅक्ट वरती कॉल करून तुम्ही हे प्रोडक्ट आमच्याकडून घेऊ शकता.
या अ, तुम्ही जे आता हे सगळे प्रोडक्ट तयार केले, याची मार्केटिंग कशा पद्धतीने होते?
हा, मार्केटिंग हेच की सर, आता आम्ही डीलर नेमलेले आहेत. डीलरशिप मार्फत आमची मार्केटिंग होते. नंतर हे प्रदर्शन आहे, प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही मार्केटिंग करतो. पुन्हा घरोघरी आमच्या महिला आहेत, दोन ते तीन महिला आहेत, तर त्या पण असं घरोघरी जाऊन याचे मार्केटिंग करतात.
मोरिंगा पावडर कशा पद्धतीने तयार होते? तुम्ही स्वतः हा बिझनेस करताय का?
हो, मीच सुरू केलाय हा बिझनेस. युट्यूबला पाहूनच सुरू केलाय. आपला एक एकरचा प्लॉट आहे आणि ही मोरिंगा पावडर बीपी, शुगर किंवा आपलं कॅन्सर सारख्या आजारावर चालते. टेन्शन नियंत्रणात ठेवते किंवा आपण याचे पराठे बनवून खाऊ शकतो, पाण्यात, कोमट पाण्यात पिऊ शकतो.
हे आपलं सावलीत सुकावायची आणि नंतर मग वाळल्याच्या नंतर दोन तीन दिवसात वाळती. मग दोन तीन दिवसात वाळल्याच्या नंतर मग सध्या तरी मिक्सरलाच करतो आम्ही घरीच.
आता तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून इथं आलात, तर नेमकं हे तयार करण्यासाठी आपल्या बचत गटातून किती महिला आपण अ, याच्यामध्ये आहेत?
काही बचत गटात महिला आहेत पंधरा, पण मी एकटीच बनवते. माझा वैयक्तिक प्रॉडक्ट आहे.
अ, काय काय तुम्ही याच्यामध्ये वापर करताय?
याच्यामध्ये काहीच नाही, सुकून पाला आपला हिरवा पाला सुकून घ्यायचा.
अ, कशा पद्धतीचा पाला, कोणता पाला,
हिरवा हिरवा पाला आपला वल्ला पाला वाळवायचा आणि सुकवायचा.
कोणत्या झाडाचा पाला?
असं शेवग्याचा शेवगा, आता याला सहजन म्हणते, तर परत मुरिंगा म्हणते. आपल्या इकडं बीड जिल्ह्यात आपलं शेवगाच म्हणते तसं आहे.
कशा पद्धतीने हे सगळं म्हणजे तयार करता तुम्ही याला? अ, तुम्हाला साहित्य काय काय लागतं?
याला साहित्य सध्या तरी मी घरगुती बनवते, मिक्सरवरच बनवते. आपलं मळ्यात शेड मध्ये शेड बनवलेलं आहे. शेड मध्ये असं याच्यावर टाकतो दोरीवर आणि वाळल्याच्या नंतर बनवतो.
आणखीन काय प्रोडक्ट आहेत आपले दुसरे?
आज आणखी काही नाही, सुरुवातच आता केलेली आहे.
हे आवळा कॅन्डी आपला प्रोडक्ट आहे.
नाही, गटातलाच आहे, दुसऱ्याने बनवलेला.
अं, माझं नाव लक्ष्मी नारायण डिसले, राहणार केसापुरी. अं, नैस माझ्या गटाचे नाव नैसर्गिक अं, शेती. अं, आणि आम्ही आमचा हा गुळ आमच्या म्हणजे अं, केसापुरी येथे तयार होतो.
काय सांगतात ह्या गुळापासून अं, फायदे काय असतात गुळापासून?
अं, ह्या गुळापासून अं, म्हणजे शुगर, ज्यांना शुगर असते, अं, जे साखर खाऊ शकत नाही, त्याच्यातून अं, तुम्ही ह्या गुळातून अं, तुम्हाला म्हणजे शुगरचा प्रॉब्लेम पण कमी होतो आणि अं, गुळातून तुमचा चहा चहा हे घेऊ शकता. आणि अं, दुधाचा चहा केला का तरी हे फुटत नाही ह्या गुळामुळं. आणि गुळवेल अं, युक्त असल्यामुळं आपण अं, जे की कोरोनात आपण जे काही गुळवेल वापरत होतो त्याच्यापासून याचे ब- बरेचसे फायदे आहेत. त्याच्यामुळं हा गुळ नॅचरल आहे.
अं, पहिलं जशी अं, चहा करायला म्हणजे साखर वापरायची, आता प्रथाच नवीन करत आले गुळापासून अं, स- चहा करायचा.
हो.
काय सांगाल?
हो, आहेत, गुळापासून आहेत, पण अं, त्याच्यात गुळागुळात पण फरक असतो. या हा गुळ आम्ही आमच्या शेतीला पण अं, खत वापरत नाहीत. अं, आमचा अं, हे आहे याच म्हणजे गुळ उद्योग घरीच बनवत आहे ना, शेती म्हणजे ऊसालाच खत वापरत नाहीत आम्ही कसलाच. हा वीस एकर शेती आणि घरच्याच अं, गुळा हे साखर ह्याच्यापासून ऊसापासून गुळ तयार करतो.
बरं, ह्याचे फायदे अं, आणखी काय काय आहेत त्याचे त्या गुळापासून?
आता गुळापासून बरेचसे फायदे आहेत ना तुमचे.
कोणकोणते सांगा बरं. ह्याच्यामध्ये बरेच अं, सांधेदुखी पुन्हा आणखी.
हा.